नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, महावितरणने एक लकी डिजिटल ग्राहक योजना आणली आहे. अतिशय भन्नाट अशी योजना आहे. ही योजना निव्वळ ग्राहकांसाठी आहे की ग्राहक या योजनेचा उद्देशच हा आहे की ग्राहकांनी आपले विजेचे बिल वेळेवर भरावे आणि ते विजेचे बिल त्यांनी ऑनलाईन माध्यमातून भरले जावे, हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आता या योजनेसाठी नेमके बक्षीस काय आहे तर हे आपण पाहूया. तर बघा, एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महावितरणने जाहीर केलेल्या लकी ड्रॉ योजनेसाठी जो तपशील आहे तो आपण पाहूया. तर बघा, तीन मासिक लकी ड्रॉ योजना, तर याच्यामध्ये बघा उपविभाग स्तरावर हे योजले जाणार आहे. या योजनेच्या कालावधीत सलग मागील तीन किंवा तीनपेक्षा जास्त महिन्यापासून ऑनलाईन पद्धतीने पैसे भरणाऱ्या आणि प्रत्येक आणि रुपये दहा पेक्षा किंवा त्यापेक्षा कमी थकबाकी असलेल्या ग्राहकांसाठी ही योजना लागू असेल. योजनेचा कालावधी पाच महिने असेल, म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत. एप्रिल दोन हजार पंचवीस, मे दोन हजार पंचवीस आणि जून दोन हजार पंचवीसमध्ये अनुक्रमे पहिला, दुसरा आणि तिसरा लकी ड्रॉ काढण्यात येईल. आता यासाठी बघा नेमके बक्षिसं कोणकोणते आहेत तर ते आपण पाहूया. यासाठी प्रथम पारितोषिक आहे एक स्मार्टफोन, हे प्रत्येक लकी ड्रॉसाठी दिले जाईल आणि प्रत्येक लकी ड्रॉ विजेत्यांची संख्या आहे एक भाग्यवान विजेता. दुसरे पारितोषिक आहे एक स्मार्टफोन, यासाठी दोन भाग्यवान विजेते निवडले जातील. तिसरे पारितोषिक आहे स्मार्ट घड्याळ, यासाठी सुद्धा दोन भाग्यवान विजेते निवडले जाईल आणि यामध्ये बघा प्रत्येक बक्षिसासाठी दोन ग्राहक हे प्रतीक्षा यादीसाठी निवडले जातील. आता या योजनेचे नियम आणि अटी काय आहेत ते आपण पाहूया. तर बघा, ही योजना महावितरणच्या अशा लघुदाब चालू म्हणजे एल टी लाईव्ह वीज ग्राहकांसाठी लागू असेल ज्यांनी एक एप्रिल दोन हजार चोवीस पूर्वी मागील एक वर्ष म्हणजे एक चार दोन हजार तेवीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस या कालावधीत एकदाही वीज देयकाचा भरणा केलेला नाही किंवा ऑनलाईन वीज देयकाचा भरणा पर्याय कधी वापरलेलाच नाही. सदर योजना सार्वजनिक पाणी पुरवठा आणि पतदिवे श्रेणीतील ग्राहकांना तसेच फ्रँचायझी क्षेत्रातील ग्राहकांना लागू राहणार नाही. ग्राहकास योजनेच्या कालावधीत ऑनलाईन भरणा पर्याय म्हणजेच बघा नेट बँकिंग असेल, debit card, credit card, U P I wallet, cash card, N A C H, Q R code, N E F T, R T G S इत्यादी वापरून सलग तीन किंवा तीनपेक्षा जास्त महिने भरणा करणे आवश्यक राहील. लकी ड्रॉ महिन्याच्या अगोदर सलग तीन किंवा तीनपेक्षा जास्त महिन्यात दरमहा एक असे ऑनलाईन भरणा पर्याय वापरून देयक अदा करणे आवश्यक राहील. दरमहा वीज देयक भरणा किमान रक्कम शंभर असणे आवश्यक आहे.
ज्या महिन्यामध्ये लकी ड्रॉ घोषित केला जाईल त्याच्या आधीच्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी ग्राहकाची वीज देयक थकबाकीची रक्कम दहा रुपये किंवा त्यापेक्षा कमी असावी. योजनेच्या कालावधीत ग्राहक किंवा ग्राहक क्रमांक फक्त एकाच बक्षिसासाठी पात्र असेल. आता योजनेच्या अटी नेमक्या काय आहेत त्या आपण पाहूया. सदर योजना महावितरणच्या वतीने ग्राहकांना ऑनलाईन पेमेंट करण्यास प्रोत्साहन करण्याच्या प्रयत्नांपैकी एक आहे. सदर योजना कोणत्याही प्रकारचे जुगार अथवा तत्सम गोष्टीं गोष्टींना पाठिंबा किंवा प्रोत्साहन देत नाही. सदर योजना ही सर्व ग्राहकांना विजेते बनण्याची हमी देत नाही. सदर योजनेअंतर्गत विजेत्यांच्या निवडीसाठी पारदर्शक संगणकीय पद्धतीने यादृच्छिक क्रमांक निवड प्रक्रिया म्हणजेच computerised random number selection process ही पद्धत वापरली जाईल. ज्या महिन्यामध्ये लकी ड्रॉ घोषित केला जाईल त्याच्या आधीच्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी ग्राहकाची वीज देयक थकबाकीची रक्कम ही दहा रुपये किंवा त्यापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. सदर योजनेबाबत ग्राहकांना जागृत करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, परंतु महावितरण प्रत्येक ग्राहकाशी थेट संवाद साधण्याची हमी देत नाही. सदर योजनेच्या प्रसिद्धी महावितरणकडून विविध माध्यमांद्वारे प्रयत्न केले जातील, जसे की महावितरणच्या वेबसाईटवर असेल, वर्तमानपत्राद्वारे असेल, ग्राहकांच्या नोंदणीकृत मोबाईलवर त्यांना संदेश पाठवून सुद्धा या गोष्टीचा प्रचार केला जाईल. सदर योजनेत प्रथम पारितोषिकासाठी एक विजेता, द्वितीय पारितोषिकासाठी दोन विजेते आणि तृतीय पारितोषिकासाठी सुद्धा दोन विजेते निवडले जाईल. तसेच पात्र विजेता ग्राहक क्रमांकाव्यतिरिक्त प्रत्येक बक्षिसासाठी दोन अतिरिक्त ग्राहक क्रमांक म्हणजे प्रतीक्षा यादीतील असेल ते निवडले जातील. मूळ पात्र ग्राहक क्रमांक विजेता अपात्र ठरल्यास किंवा संपर्क न झाल्यास प्रतीक्षा यादीत अनुक्रमांकानुसार तो ग्राहक घेतला जाईल. महावितरणकडे उपलब्ध डेटानुसार बक्षीस जिंकणाऱ्या ग्राहकांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर ग्राहकाला संपर्क केला जाईल. विजेत्या ग्राहकाकडून दहा दिवसाच्या आत जर प्रतिसाद नाही दिला तर त्यानंतर जो प्रतीक्षा यादीतील असेल तर तो ग्राहक घेतला जाईल. सदर योजनेअंतर्गत लकी ड्रॉ ऑनलाईन पद्धतीने काढला जाईल. ग्राहक लकी ड्रॉच्या दिवशी दिलेल्या वेळेत महावितरणच्या फेसबुक पेजवरून सामील होऊ शकतात. सदर योजनेअंतर्गत बघा, लकी ड्रॉ हा योजना सुरू झाल्यापासून अनुक्रमे योजनांच्या चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या महिन्यात करण्यात येईल. अकस्मात घटना घटना घडल्यास म्हणजे जसे की समजा आग, पूर, संप, युद्ध, वैधानिक आवश्यकता इत्यादीसह, परंतु इतकेच नाही, याला अजूनही काही कारण असू शकतात. तर असे जर कारण आले तर याला पूर्ण या या बाबतीत जर निर्णय घ्यायचा असेल तर याला पूर्ण महावितरण हा निर्णय घेऊ शकते. योजनेच्या कालावधीत ग्राहक किंवा ग्राहक क्रमांक फक्त एकाच बक्षिसासाठी पात्र असेल. विजेत्याने ओळखीचा पुरावा जसे की पॅन कार्ड आणि वास्तव्याचा पुरावा म्हणून जसे की समजा आधार कार्ड आणि चालू महिन्याचे वीज देयक व बी वीज भरणा केल्याचे प्रत सादर करणे आवश्यक आहे. काही प्रकरणांमध्ये ग्राहकाचे नाव आणि उपभोक्ता वापरकर्ताही बिल भरणारे वेगळेच असतात. जर ग्राहकांचा कायदेशीर वारस वापरत असेल तर त्याने किंवा तिने मृत्यू प्रमाणपत्र आणि कायदेशीर वारस असल्याचे आपले प्रमाणपत्र सादर करायचे आहे की जेणेकरून जो कोण व्यक्ती आहे त्याचा हाच वारसदार आहे याची खात्री होईल. भाडेकरू ऑनलाईन भरणा करत असल्यास आणि बक्षिसाचा दावा करत असल्यास भाडेकरूने ओळखपत्रासह वैध भाडेपट्टी किंवा जो करारनामा असेल त्याच्या किंवा करारनामा आणि त्याचा जो मालक असेल जिथं तो राहतो त्या मालकाचं ना हरकत प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. आता हे नमूद केलेले अनिवार्य पुरावे सादर न केल्यास अशा विजेत्या ग्राहकाचे बक्षीस रद्द केले जाईल आणि प्रतीक्षा यादीत असलेल्या ग्राहकाला घेतलं जाईल. आता या योजनेअंतर्गत दिले जाणारे बक्षिसे अहस्तांतरणीय आहेत, परंतु जर ग्राहकाचे नाव आणि उपभोक्ता जर वेगवेगळे असल्यास वास्तविक उपभोक्ता किंवा वापरकर्त्याने नोंदणीकृत ग्राहककडून ना हरकत पत्र आणि दोघांचे म्हणजेच नोंदणीकृत ग्राहक आणि वापरकर्ता यांचे ओळख दस्तऐवज सादर करणे आवश्यक राहील. मात्र त्याबाबतचा जो अंतिम निर्णय तो महावितरणच घेईल, याच्यामध्ये दुसरं कोणाला हस्तक्षेप करता येणार नाही. आता या योजनेतून जर कुठलं शुल्क लागलं किंवा कर लागला तर त्याची जबाबदारी ही त्या विजेत्या ग्राहकाची असेल. सदर योजनेअंतर्गत वितरित केले जाणाऱ्या पारितोषिकासंदर्भात हे त्यांनी एक स्पष्ट नमूद केले आहे की महावितरण कोणत्याही जे म्हणजे जे तुम्हाला बक्षीस भेटले आहे त्याच्याशी महावितरण कुठल्याही जबाबदारी, वॉरंटी, गॅरंटी असं कुठल्याही पद्धतीचं महावितरण जबाबदारी घेत नाही. ती जी सर्व त्याच्यात समजा काय अडचण आली, समजा आता याच्यामध्ये मोबाईल आहे तर मोबाईल तुम्हाला वापरात काय अडचण आली तर ते तुम्ही कंपनीशी तक्रार करू शकता, याला महावितरण जबाबदार राहणार नाही. आता ही सदर योजना महावितरणच्या म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनी लिमिटेड विद्यमान कर्मचाऱ्यांसाठी नाही. जर विजेता ग्राहक महावितरणचे कर्मचारी, आता कर्मचारी म्हणजे कोण आहेत बघा, आई वडील, पती पत्नी, मुलगा मुलगी असे जर आढळून आल्या तर अशा व्यक्तीला <coughs> कोणतेही बक्षीस दिले जाणार नाही. आणि जर अशा ग्राहकांची निवड झाली तर त्यांचे पडताळणी जर समजा ते ग्राहक महावितरणचेच कर्मचारी आहेत असं दिसले तर त्यांचे रद्द करून जे प्रत्यक्ष यादीत आहेत त्यांना तो दिला जाईल. सदर योजना महावितरणने ठरवलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहून राबवली जाईल. तसेच नमूद केलेल्या बक्षिसांमध्ये बदल करण्याचा जो अधिकार आहे तो पूर्णपणे महावितरणला आहे. सदर योजनेच्या संबंधित कोणती समस्या किंवा वादविवाद झाला तर याचं जे काय असेल तर ते सुद्धा महावितरण निपटू शकते. सदर योजनेसंबंधित कोणत्याही वादाच्या बाबतीत संबंधित प्रकरण केवळ मुंबई न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात हाताळले जाईल. तर बघा आता याच्यासाठी एक वेळापत्रक दिलेलं आहे बघा त्यांनी, प्रत्येक लकी ड्रॉसाठी एक वेळापत्रक आहे. तर याच्यामध्ये बघा महावितरण वेबसाईटवर विजेत्या ग्राहकांची निवड आणि घोषणा कधी करणार आहे, तर संबंधित विभाग कुठला आहे, मुख्य कार्यालय महावितरण. अपेक्षित वेळापत्रक लकी ड्रॉच्या महिन्याच्या सात तारखेपर्यंत. तर दुसरं आहे विजेत्या ग्राहकांशी संपर्क कधी करणार, लकी ड्रॉ महिन्याच्या दहा तारखेपर्यंत. विजेत्या ग्राहकांचे दस्तऐवज म्हणजे कागदपत्र पडताळणी कधी करणार, तर लकी ड्रॉ महिन्याच्या वीस तारखेपर्यंत. आणि पारितोषिक वितरण होणार लकी ड्रॉच्या महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंत.
तर विजेत्यांसाठी सुद्धा ह्या सूचना आहेत की महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लकी ड्रॉ घोषित केला जाईल. विजेत्यांची यादी महावितरणच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाईल. महावितरणकडे उपलब्ध डेटानुसार बक्षीस जो ग्राहक जिंकेल त्याला त्याच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर कळवले जाईल. विजेत्या ग्राहकाने मिळालेले बक्षीस ते जिथं त्यांना बक्षीस मिळाले ते व्हिडिओ रेकॉर्डरने ते बक्षीस ते काढायचं आहे. रॅप जर त्याला रॅप केलेलं असेल तर ते काढायचं आहे आणि काढून ते चालतंय का नाही याचंसुद्धा त्यांनी एक व्हिडिओ रेकॉर्डसुद्धा करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही महावितरणने एक भन्नाट योजना आणली आहे. तर आता या योजनेचा मूळ उद्देश त्यांचा हाच आहे की लोकांनी म्हणजे जे त्यांचे ग्राहक आहेत त्यांनी विजेच्या बिलाचा भरणा हा ऑनलाईन पद्धतीने करावा की जेणेकरून तसेच त्यांनी जे गो ग्रीन आहे ते गो ग्रीनसुद्धा करून घ्यायचं आहे की ते गो ग्रीन केल्यामुळे तुम्हाला काय होतं, जे तुम्हाला विजेचं बिल येतं तर त्याचे जे प्रिंट येते तर त्या प्रिंटचे पैसे तुमचे वाचणार आहेत. त्याच्यामुळे ही अतिशय चांगली योजना आहे. याच्यामुळे ग्राहकांना एक चालनासुद्धा मिळणार आहे की बिल वेळेवर भरायची सवय पण लागणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने भरणा केल्यामुळे त्यांचा वेळही वाचणार आहे. तर अशा पद्धतीची ही योजना आहे. तर प्रत्येक पात्र लाभार्थ्यांनी, ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.